फुलले रे फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीने ओ मेहंदीने शकुनाच्या मेहंदीने फुलले रे क्षण माझे फुलले रे.
सदा भाऊ डायरेक्ट येणी येणी
<laughs> काय ए याने काय आता याने घालून त्याला रिबिनी लावितो काय? गाजरा य.
गजराय भाई.
अरे खानदानी लोकांचं भूषण होतं एक काळचं.
सदा भाऊ नक्की सांगा, तुम्ही बारीला बिरीला गेलते का काय मुजरा करायला?
बावळा ठेका रे, मुजरा करायला जात असतेत का? आम्ही मुजरा करायला लोक घरी आणितत, वतनदार घराणे. तुमच्या वणी जात असतो का तिकडे कुठे?
हा सदा भाऊ तुम्हाला सांगू का, आणि आम्ही ना एकदा गेलतो भाऊ बारीला, नादच करू नका, तिथं एकशे बडकर एक गजरे येत.
हा हा अण्णन तू कधी?
हा तुम्ही जर बघितलं ना वतनदार घराण्यानी, तुमच्या नजर आहे ना अशा बीर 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 फिरत्यान.
हा हा का?
हा
आम्ही नाजरा भिरभिरीत नाही, नाजराच घेऊन येतात लगेच घरी डायरेक्ट गाजरा.
डायरेक्ट डायरेक्ट. मग
मग निम्मे गावची स्टेट आमचीच होती, राहिली कमून पाच सहा अकरा वाले पार.
चला ना मग आपण येऊ घेऊन. अजून
नाही पाच झाली आता, त्याच्यात नाही व्हायचं काही आता.
अजून दोन चार एकर ठोकली असती.
नका तुझ्या वणी आता गौंडी काम करायला जातो का नेतो का मला? द्या इटान काला सिमेंट.
नाही नाही तुम्हाला काल नाही एवढ्या मोठ्या माणसाला सदा भाऊला न्यायचं मानले कशी माय हाल होती.
काय चाललंय ग- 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 शामराव?
अयो
अरे बघा ना आज हातात काय आहे?
काय हे सदा भाऊ आले जाऊन
हा
काय एकटे एकटे सदा भाऊ?
बारीला. हा मग
नाही, सगळ्या गावाला निमंत्रण द्यायचं होतं पण माझ्या फोन मध्ये बॅलन्स नव्हता.
हे बघ शामराव, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपे मात्र कोरडे पाषाण.
एकटे एकटे
लोकाला सांगायचं असं करू नका तसं करू नका. बघितलं का वतनदार घरानं? हा बापरे बापरे बापरे. आणि याला
अजून सुगंध दरवळतोय.
क- क- याला सेंटचा सुगंध आहे दुसरा, याला गजऱ्याचा सुगंध नाही हा.
होय.
ग- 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 ग-
आम्ही जीवनाचा आस्वाद घेणार आहेत आणि आम्ही सुगंधाला महत्व देणार आहेत.
काय
सुगंधाला, अहो सुगंधाला महत्व देणार रे श्याम्या.
ए बावळटनो, तुमच्या डोक्यात ही सुगंध येईल. सुगंध वास.
मासं म्हणा ना, आमचे झालते ना बटक्या बोल.
असं म्हणा ना, माय पाणी पाणी झालं.
सदा भाऊ तुमचा एक शब्द बोलला ना तो वेगळा अर्थ जात असतो. त्या पोरांना काय माहिती लेकरांना. तुमच्या तालमीत आम्ही काय तयार झालो इथं, आम्हाला माहिती आहे ना.
हा पोर अंगठे चुकीत. हा
सुगंध तेच डोक्यात असेल पण पोराला जापडीला तुम्ही.
हा हा
हा बघ
हा
हा हा
श्याम्या सुगंध
होय
आमच्या मनात असले तर आमच्या वाटावर येतं, मन मोकळे आमच्या डेपुटी, मनात लई ठेवू नका.
असं का?
दुख दुखणे वाढत.
<laughs> आ, तुमच्या मनाबरोबरच मोठे झालो आम्ही, आम्हाला माहिती आहे.
नाही नाही, अहो वाणी गुळ खातो, मांडियाड खातो, पण कधीतरी मांडी लागतो आणि तिथं थोडस असं तेलकाट तुपाट चिकाट होत.
असू द्या, मांडी खाली मुंग्या झालेल्या बी असतात बरं का, तेव्हा कळत दिसतात.
मग त्या दिसत्यात. तुम्ही नका ज्ञान सांगू आम्हाला.
आणि बरं हो, हे मुरलेले लोक आहेत, हे आपल्याला नाही जमून द्यायचे. हे कधी गाजऱ्याला नजरा भेटून येते हे बी सांगायचे नाही आपल्याला.
हा. अहो ही कला जिवंत राहिली पाहिजे आणि वतनदार घराण्याचं आमचं लय योगदान ही जिवंत कला ठेवायला. आम्ही वावरांचा विचार केला नाही, आमचा प्रामाणिक हेतू आता कला जिवंत राहिली पाहिजे. कसं आहे, एखादी कला मोठी व्हायला फार वर्ष जाते, पण जर ते कलेचे आस्वादक नसले तर कलेचा नाश होईल.
हा,
म्हणजे इतर हक्कात सुद्धा नाव नाही राहिलं बुवा.
इतर हाकत नाही. सात बारावरच आहे ना, दोनशे अकरा पैकी डायरेक्ट पस्तीस वर आलेलं आहे. आजोबा पंजोबा सगळे हळू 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 कमीत कमी यांनी टिकेल आहे.
जीवनाचा आनंद घेत जगले ते.
आनंद घेत राहत
तुम्ही मरा कुजत कुजत कुजत. आणि तू ये ना, तू बारीला मुजरा करायला जा, ऐकायला नको जाऊ, कानात वाढायला जा तू.
तुम्ही पाच एकर इकल्यावर जाऊ ना आपण दोघं.
माझ्या एकरावर टपलेला आहे तू, माझ्या एकरावर टपलेला आहे तू. तुझी बायको आहे ना, त्याच्यामुळं चार चार महिने आहे ना तुला सोडून राहती. चम्मा आईला वाला नो अण्णा बरोबर जाशील, लोकांबरोबरच जा, सगळ्यांना विचारी जा, ये तिथं थांबत जा, कोण कुठे चाललंय, कोण कुठे चाललंय.
नाही. पण
मला नेल्याशिवाय मजा येत नाही.
आपल्या आयपती नाही जालू, आपण आपलं आपलं आपण हेच करायचं नाही, आपण फक्त मोबाईलवर बघायचं.
हा
हेच वतनदार घराणे इतके आपल्या तिथं जाऊन खर्च करायला सोपं नाही.
नाही, खरंय खरंय, हे
हा,
सोपं नाही.
वतनदारच क- करू लागला.
आपल्याला दोन रुपये हरवले दोन दिवस झोप येत नाही.
हा, आमची दौलत जादा करावं लागती, खिशाचा अंदाज घ्यावा लागतो.
हा,
फाटके खिशे बोंबलत घेऊन जायचं नाही तिथं, गेटमधूनच फेकून देते.
चला बसू द्या त्यांना शांत, त्यांना करू द्या त्यांचा आनंद लुटू द्या.
चला
चला
चल जालू
फुलले रे क्षण माझे फुलले.
चल जालू.
फुलले. सदा भाऊ, ओ सदा भाऊ, सदा भाऊ काय गजऱ्यात मग्न आहेत का काय? सदा भाऊ गजरा सोडा.
हा,
मी म्हणलं गजऱ्याचाच वास घ्यायला चालले काय तुम्ही? कवाचा आवाज देतोय दोन तीन तुम्हाला.
अरे त्या गजऱ्यानी सगळं झालं ना, नाजरा भिरभिऱ्या नाही, नाजरा खाली गेली ना माझी.
म्हणजे
अरे कुणी त्या गजऱ्याचं काय पुराण सांगितलं बायकोला, बायको गरम झाली ना माझ्यावर, ताटा आपटायला लागली, फरशी फुटायला लागली होती खालची. अरे मी लग्नाच्या आधीपासून गेलो बाजारात कधी तर ते गजरे असे भारी वाटत आहेत, त्याच्यापासून गेलं का असा भारी वास येतो, घेतो दहा वीस रुपयाचा गजरा मी, आपलं मनाला जरा शांती मिळते, समाधान.
समाधान. मग
कुणी जाऊन सांगितलं काय नो बायकोला, ते बारीला जातेत, बारीला पैसे उडीतेत आणि तिथं त्या बायकांनी बांधलेला गजरा घेऊन दुसऱ्या दिवशी वास घेत येते.
बाबो, म्हणजे बरी पीडा झाली का आता ही?
बरी पीडा झाली का नाही. त्या दिवशी गजराचं पुराण मोठं झालं वडाखाली, डेपुटी होता, जाले होता, तू बी होता.
मी होतो ना.
तुम्ही तर नाही तेल टाकलं.
नाही हो सदा भाऊ, मी कशाला करू हे कुटाने?
नाही नाही, तुम्ही तर गावातले तंटामुक्तीचे अध्यक्षच आहेत.
अहो नाही हो, पण मी कशाला नवरा बायकोत भांडायला लावू तुम्हाला सांगा. म्हणजे आता वहिनीला वाटलं तुम्ही म्हणजे लग्नाच्या आधीपासून बारीला जाता काय?
अरे लग्नाच्या आधीपासून बारीला बारीला नव्हते जाते, जाका मार्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही जात नव तुम्ही जात नव्हते, पण असं गैरसमज झाला ना त्यांचा आता सांगितल्यामुळं.
गैरसमज. तिला वाटलं हे दर महिना पंधरा दिवसाला कुठंतरी गजरा बांधून येते.
हम्म पण बारीचा विषय मला वाटतं आमच्या आधी चालू होता तुमचा, झाल्याचा तुमचा विषय चालला होता ना बारीचा.
ज्याला काडी घालीन का?
बघा आता एक नंबरचा तेल घाले आहेत येतो.
मला तू एक नंबरचं वाटतो आणि तो दोन नंबरचा वाटतो आणि तुमचा हेडमास्तर डिप्युटी वाटतोय मला.
नाही हो, नाही हो, नाही हो, एक काम करा, तुम्ही जाल्याकडे चला, जाल्याला विचार, लगेच चला, जाल्याच करू शकतो.
ज्याल्याच्या थोबडच फोडितो त्याला आहे ना गुडी गुडीत विचारावं लागेल.
ते
सोडूच नका त्याला, एक नंबरचा कळ
नाही ना, त्याला आधी विचारावं लागेल प्रेम.
अ साधा भाऊ गिरायक पाहिलं का काय?
बघितलं बघितलं, दाखा गिऱ्हाईक चांगला.
नाही गिराईक नाही पाहिलं. तुझ्याकडे आहे का?
एवढे तरतरा चालले होते मुंगेवानी म्हणून म्हणलं.
नाही नाही, तुझ्याकडे गिराईक आहे का?
नाही आपल्याकडे काय गरीबाकडे गिराईक
नसते आमच्या वावराला गिराईक बघतो. झाक माऱ्या महिनाभर दोन महिने तर आमच्याकडेच कामाला असतो ना, आमच्या वावराला गिराईक बघतो का?
<laughs> नाही गिराईक नाही बघ तुम्ही बसा.
घरी घरी कधी आला तू आमच्या?
कधी
तू आता एक दोन दिवसात.
नाही बा, मी कशाला जाऊ यांच्या घरी? मी काय मी नाही आलो तुमच्या घरी. कोण म्हणलं?
मला तर डिग्या म्हणला होता घराकडे जाताना दिसला होता.
कोण डेपुटी जुरा तू असंच करतो लाव्या लाव्या बरं कशी आम्ही. हा मी नाही आलो तुमच्या घरी.
घरी मंडळीला काहीतरी सांगितलंय तो, असं कानावर आलंय माझ्या.
कोणी मी मी नाही सांगितलं माहिती त्यांची गाठ तरी आहे का
हा
खरं बोल जाल्या, तू त्यांचं अवघड झालंय, येडण करू नको.
ज्याला
तुम्हाला? श्याम्याने सांगितलं का या लाल गाजरानी?
नाही नाही, मी नाही काय सांगितलं, ते मला म्हणले, म्हणलं आपण काय सांगितलं नाही बा, म्हणून ते म्हणले जालूकडे चल विचारू आपण, म्हणून तुझ्याकडे आलो.
मग काय झालं असं गंभीर विषय राव, मी बी लय डोक्यात घ्यायला लागलो राव. काय झाले नेमकी?
काय झालं, हे गजरा आहे, मी चौफुल्यावर जातो, तिकडं बारीला जातो.
हा
तो जाताला हातवर होत होता मुजऱ्याला, मुजरा करायला जात असते बाजरी बारीवर.
मग मी सांगितलं तुमच्या बायकोला असं तुम्हाला म्हणायचंय मला.
अरे तुमच्या दोघांसारखे तर गावावरून वावळून टाकलेले माणसं नाहीत. तुम्हाला आहे ना सोळा टायरच्या गाडी खाली ना मागे लावलं पाहिजे, गाडी उतारायला आणि मग ब्रेक सोडून दिलं पाहिजे. तुमच्या अशा बोकंडीनं चुरा झाला पाहिजे.
या ढावळ्या पालीचं लय डोकं चलत असेल माझं नाही.
अय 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 अय, मग नाव घ्यायचं कामच नाही काही.
मग कोणी सांगितलं घरी?
आम्हाला काय माहित मग, आम्हाला नाही माहित.
अरे डेप्युटी म्हणले असतील का?
हा शंभर टक्के शंभर टक्के डेपुटी मोघा तुमच्या घरापासून गलीपासून हिंडत होता होते, मी माझ्या डोळ्यांनी पाहिली.
हा काय सांगतो?
हा
चला
सदाभाऊचं म्हणणं आहे
सदाभाऊचं म्हणणं आहे, मग तू कशाला काय सांगतो? सदाभाऊचं म्हणणं आहे त्याला म्हणून दे ना
बारीबद्दल.
बारीबद्दल की अजिबात नाव नाही घ्यायचं बारी फिरायचं.
हा
तुम्ही उठा बरं, जा, तुम्हाला तिघाला जायचं असलं तर बारीला जा, तिकडे घेऊन वास घ्या. असं कम बघत रागाने जायचं जा ना, मला कशाला येतं तिकडे बारीला?
तुम्हाला कशाला नेता बारीला? आमच्याकडे कोणती दौलत जादा झाली तुम्हाला बारीला न्यायला?
मग मग कशाला आले माझ्याकडे?
अहो जरा नीट वागा डेपुटी. करीत लोक चांगला प्रपंच देखवत नाही का तुम्हाला? लोक पहिले करणी कावटाळ करायचे, तुम्ही तर आता काड्या टाकीता. पर आमच्या घरावर तोफाचे बार चालू केले तुम्ही.
काय झालंय मला इसकडून सांगशील का काय झालंय नेमकं?
ते सांगतात ना, मी काय सांगू आता.
काय झालंय? कमू कोड्यात बोलतोय?
काय झालं मी सांगू का डेपुटी?
हा
कालचा गाजऱ्याचा विषय सगळं कळालं ना यांच्या घरी.
काय झालं?
अहो म्हणले गाजऱ्यासाठी सदा भाऊनी वावर घाण ठेवले, आता घर सुद्धा घाण ठेवायचे विचार आहेत त्यांचे.
हा
फटाफट
ए, कोण म्हणले कोण म्हणले? माय बाई तुम्ही मला म्हणलेली, तुला ऐकू आलं का जादा?
तुम्ही असं म्हणले ना कोणतरी म्हणलं म्हणून.
म्हणजे वहिनीला विषय काढला काय?
हाव ना,
बाया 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 बाया, अरे मी म्हणत असतो तुम्हाला हे गजरे फिजरेचे नाद सोडून द्या. मला माहिती आहे तुम्हाला नाद नाही गाजऱ्याचा, पण बाजारात घेऊन तरी बांधायची गरज काय आहे? तुमच्या त्या वतनदार घराला पहिल्यापासून त्या गाजऱ्याची सवय लागलेली, बाकी दुसरं काय नाही. हा
आईला पंधरा वर्षे झाले गजरा घेऊन घरी येतोय, कधीच बिचारी काही म्हणली नाही.
हा
आता तिला बारीच्या डोक्यात आलं कुठून? आणि वडा
म्हणजे कालचा विषय झाला ना त्याच्यावरून असा विषय झाला.
हा
कालचा विषय तर फक्त तुम्ही तिघच होते. त्रिमूर्ती महानग साप नाग फुरसा घोणस सगळ्या जातीचे साप होते.
ए तुम्ही दोघांनी सांगितलं काय घरी?
हो
हो
मग कसं काय माहित झालं?
वा मला काय माहित, तुम्ही सांगितलं असलं तर. बघ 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 श्यामे काय
येडा आहे काय? सदाभाऊच्या मंडळीला बोलायची ताकद आहे का? वतनदार घराणं आहे. आणि सदाभाऊ तुम्हाला अंतकरणापासून सांगतो, मी एक वेळ चेष्टा करीन तुम्ही असल्यावर वहिनींची, पण तुमच्याविषयी असं सांगणं मला कधीच जीभच रेटणार नाही. तर काय मी कशाला शपथ खाऊ?
शपथ शपथ मी नाही येत तसा माणूस.
मग तू म्हण ना, मला कशाला शपथ खायला लागतो?
हा, मी बी आपल्या अंगावर शिंतोडे उडून घेणारा माणूस नाही हो. हा
हा तिघे बी लय धुतल्या तांदळासारखे आहेत, शिंतोडे उडवणार नाही. तो तर कॅरेक्टर एकदम फार म- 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 राम प्रभू रामचंद्र सारखंच आहे, शिंतोडे उडून घेणार नाही. सांगितलं कोणी डेपुटी? मग तुम्ही तिघांनाही सांगितलं ते.
सदा भाऊ सदा भाऊ तुम्ही तर नाही सांगितलं.
सदाभाऊ
माझ्या बायकोला मी सांगेल, मला याद लागले बायकोला सांगायला.
हा एक मिनिट, तू नाही सांगितलं, मी नाही सांगितलं, नाही सांगितलं, मग सदाभाऊ तुम्ही तर नाही झोपात बिपात भाव चढले की ते म्हणतात ना
सपाट
मनी दिशे ते स्वप्नी वशे, हा काहीतरी असं.
ते स्वप्नी दिशे हो स्वप्नी वसे.
हा स्वप्नी वशे बिशे नाही, मी मुजितो वाशेन तसा झोपी जातो, सपना बिपनात नाही बोलत.
हा मग
तीस तीस वर्षात आहे ना ह्या कानाची गोष्ट ह्या कानाला नाही, बायकोला येते सपनात ऐकू गोष्ट.
अहो ते तुम्हाला वाटत ह्या कानाचं त्या कानाला नाही, मध्ये नाक असतंय, नाक सगळं माही बघत असतंय.
हा आ तुमच्या नाकानी ना नाकाला एक कांदे सोलू ही गोष्ट आहे ना, ती गच फक्त वडापाशी होते.
हा हा हा
लय खोचू खोचू विचारित होते बारी.
पण कशाला जायचं बारीला म्हणतो
हा मी जातो, मी बारीला जातो, कशाला जातो बारीला?
ए हे बघ, हा बघ, ए ए हाण नका, हाण नका. मी काय म्हणतोय, कशाला खरं खोटं लगेच वहिनीला सांगून आपण आम्ही सांगितलं का वहिनी बी सांगते आम्ही सांगितलं काय.
हा
आणि एक काम करू, एक काम करू सदाभाऊ, झाले ते झालं, कोणी सांगितलं
आ
कोणी का सांगा ना.
माहित नाही, आपण तिघ जण जाऊ आणि ह्यो आपल्या मित्राचा संसार तुटला नाही पाहिजे बरं का.
हा समजून. हो अहो वहिनी ना डायरेक्ट माहेरी निघाले ता.
काय
अय मायरी, इतके वर्ष माना पानात जात होतो सासरवाडीला, मंडळ माग बसायचं, आता चार चाकीत पुढे बसती.
हम्म
आता बायको एकटी
जाऊ द्या ना साधा भाऊ, जाऊ द्या. माही बायको नाही जात का सहा सहा महिने खंबीरपणे मी राहतो, खातो पितो.
ते आहे ना त्या दुकानदारापाशी आहे ना, त्यांच्या दुकानाच्या पुढं पडवीत आहे ना, तिथं झोपतो. आणि तो यापाशी कुत्रा असतं. एवढी हवेली सोडून आमचा बंगला सोडून तिकडे जाऊ का झोपायला?
ए झाल्या तुझं वेगळं आहे.
तुला सवय लागली, तू जाशील सकाळी इटा गोळा करायला, सिमेंट कालायला, मला नेतो का तो या बरोबर?
कुत्र्याचं कुत्र्याला दे ना हाकून, तुम्हाला देईन ना त्याची जागा.
आज काय करत नाही मला इथे नाही बाबा.
काही आहे ना आईला कशी काय कॅसेट तुम्हाला आहे ना,
झाल्या अरे काय चाललंय सिरियस वतनदार कारण नाही तू येडे येडा झाला काय तू?
अरे वतनदार घरा नाही ते.
आणि तू आय
दात पाडून जर वाकड तिकडं बोलला ना दातच पाडीत ते.
असं अभद्र बोलू नको, फेड करू. सदा भाऊ जाऊ दे, त्याला माफ करा. काय म्हणतो तुम्ही, काय म्हणले काय?
चला बरं आपण वहिनीकडे जाऊ,
काय म्हणजे माहेर चालली, रुसून जायची धमकी दिली, ती म्हणली सुट्टी तुम्हाला.
समजून सांगू आपण सगळे जाऊन तिला त्यांना आपलं त्यांना की असं काही नाही म्हणून.
चला ते चुकी चालेल सांग.
जाऊ द्या, गेले असले तर गेले असले बारीला, एवढं काय त्यात
ए बारीचं नाव घ्यायचं ना तिथं, बारीचं नाव हा बघ,
श्याम्या श्याम्या नाकाडच फोडीन तो तीन वेळा.
बारीचं नाव नाही घ्यायचं.
शांततेत जायचं, शांततेत मिटवायचं, शांततेत मागे यायचं, अजिबात काळजी लागायची नाही कुठं.
अरे ह्यो कळीचा ना, ह्यो कधीचा नारायण तुझी ना तू ढेरच तोडीत एक दिवस.
चला तुम्ही काळजी ना करू, या चल.
हा
अरे दरवाजाला तर खडी आहे.
दरवाजाला कडी नाही, कुलूपच लागलं मा इज्जतीचं.
हा
हो सासरवाडीला काय मान पान, मेहुणे सासरे सगळे दाजी आले दाजी आले. आता म्हणते फक्त ताई आली ताई आली. दाजी
गेल्या काय असते का काय?
कडी लावली ना, दिसली का कुठे इथं?
गेल्या असत्या म्हणजे गेल्या त्या आता यांच्या आयुष्याला कवडत लावलं देईन आता, म्हणजे
गेले
अरे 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 अरे
येईन
म्हणजे माहेरी गेली असन तू तर गेली असं म्हणजे काय ह्या आईचा श्याम्या.
हा म्हणजे ते
माझी बायको बी गेली ना सासरवाडीला, चांगला सात बाराच सांगते तिथे गेल्यावर.
हा सदाभाऊच्या बहिणी नाही करणार तसं.
म्हणजे आता सगळं वाईट वाईट सांगेन साधा भाऊ बद्दल,
हा मग
हा
बारीला जाते, पैसे उडीतेत, वावर इकले, सगळं सांगा ना आता सासरवाडीला.
जोपर्यंत घराची इज्जत घरात आहे ना तोपर्यंत चांगली. एकदा का घरची मोठ बाहेर जाऊन उघडली साऱ्या लोकाला कळतं बरं यांची सासुराडी सगळी गबर आहे, ते बी
संपलं.
हो आवाज जाईना का, पण ज्या वाटायला गेलोच नाही ती पाप माया डोक्यावर कोणी मारलं, घरी कोणी सांगितलं?
वतनदार घरानं. आता सात सदा भाऊ मला माहिती तुम्ही गेले नाही, शामरावला माहिती तुम्ही गेले, बाया माणसाला सांगा कोण?
हा
अहो पण तिला कोणी सांगितलं ही ऐकून ऐकून डोकं माझं कधीतरी उघड होईन होईन, मग त्याच्या डोक्यात पाटाच घालितो.
होईन होईन होईन.
कधीतरी उघड होईन ना, कोणी सांगितले कधीतरी एखाद दिवस येईन का नाही ती. हा
हे चला रे, नका तकलीफ देऊ आता, बस चला, नको तकलीफ, चला
आता दुसरी वतनदारीन पाहावं लागेल ना,
चल रे, खेडे नको बोलू काही बी.
मग त्यांना भाकरी तुकड्याचं.
मुस्कान फोडू तुझं. हाची दुसरी वतनदारीन पाहतो या वयात.
काय बाबा काय कस काय न सांगता गेली काय माहिती चहा आईला. तो म्हणाले
ते म्हणले पोरं म्हणले काय जेवाचं बरं वाईट करून घेतील.
हा मी जीवाचे बरोबर नाही नाही माझ्याच बघायला आलेले आहेत, माझ्या चालवलेली आहे.
हा म्हणले राग आहे तिथं. हा <laughs> माझ्या चालायला ना लोकांची मजा बघा ते. होय आमच्या बायकाला घरी येऊन सांगता, वहिनी माणसाकडे लक्ष ठेवा, लय पांढरे कपडे घालून बगळ्यावानी पळतोय.
म्हणजे तुम्ही सांगितलं आहे ना?
हा नाही सांगायलाच पाहिजे ना मग.
आणि मग
आम्ही आमच्या घरी जर भांडणं लावितात हा
हा खरं खरं सांगतो मी, मी काय बारीला जातो का?
अहो
हा तुम्ही आम्ही आम्ही जातो का मग? आम्ही पांढरे कपडे घालून कुठे जातो?
अहो डेपुटी माग तर काय केलं, माझीच बायको गाडीवर बसलेली आणि माझ्याच बायकोला फोटो आणून दाखिला, पहा कोणत्या बाईला गाडीवर घेऊन फिरतोय.
ए बावळा, तो बायकोला समजत का?
अहो
फोटो काढताना फोटोवाल्याकडे तोंड करायचं तर पाठ केली शंका येईल ना.
बघा बघा बघा, हा फार पेटून दिलं.
अरे लोकांच्या घरात भांडणं लावायला आता कसं कळालं? आता घरामध्ये लागलो कसं कळालं? हा
मी केलं असतं तर त्याचं भोगायला काय वाटत नाही, पण जे पाप केलं नाही त्याची सजा भोगायची माझी.
सदा भाऊ सेम टू you. आमचं बी असंच आहे, आम्ही बी काही करीत नाही.
हा
आम्ही जरी बगळ्यावानी कपडे घालून आहे ना ग्रामपंचायत मध्ये जातो, पण तुम्हाला बरोबर चांगलं चाललेलं असलं ना तिथं खडा टाकून द्यायचा आणि गंमत बघायची. हा हा त्याच्यामुळे आम्ही काय केलं म्हणलं तुमच्या घरात बी जरा गंमत लावू.
सवय लागली, सवय गंमत पाहिजे. गंमत
त्या दिवशी तुम्ही गाजरा घेऊन नाही का गाणं म्हणत होते, गुणगणत होते, आम्ही तिघं बी इकडे आलो. वहिनीला म्हणलो तो वहिनी हे गाजऱ्याचं प्रकरण जरा अवघडच वाटतंय. म्हणले भाऊजी का हो? म्हणलं ते माणूस गाजरा घेऊन वाडा खाली असं असं करतोय, तुम्हाला काही कळालं का? वहिनीचा विश्वास लय पण तुमच्यावर. वहिनी म्हणल्या माझा माणूस माझ्या ताब्यात आहे, मला पंधरा वीस दिवसाला गाजरा आणीत असते. आम्ही मग सांगण्याचा प्रयत्न केला. शेवटी बाय प्रत्येक बायकोचा कुठंतरी आतल्या कोपऱ्यामध्ये नवऱ्यावर विश्वास असतो.
अहो ती घट काळजाची होती नाही तुमच्या म्हणण्याने तिने डोकं फिरून घेतलं, पण तुम्ही प्रयत्न शेवटपर्यंत मात्र बॉम्ब फोडायचा केला.
नाही नाही ऐका ना ऐका, बॉम्ब फुटला नसता, पण मी म्हणलं आम्हाला दाखवून द्यायचंय की दुसऱ्याच्या घरात काडी लागल्यानंतर आपल्या घरात आलो कसं होतंय. वहिनी तयार नव्हत्या. मग आम्ही सांगितलं त्यांना समजून, फक्त दोन दिवस द्या आम्हाला, आज जरा कुचमून राहा. आणि गजरा प्रकरण म्हणलं खिशात आले का घरी गजरा तापाचा, खिशात गजरा सापडणार आहे.
फरशी का फुटाना पण भांडे वाजा.
हा परची का फोटो भांडे बिंडे वाजा. आणि आता आपण आलो का वहिनी साहेब आतमध्ये आमच्या इथं येतं आमरसपुरी केली आहे मस्त, आतमध्ये खात होत्या ना हसत होत्या बरं का. तू एक काम करा आता हातपाय तोंड धुवा आणि आमरसपुरी खायला या.
आणि तुम्ही खायला तुम्ही या.
आणि हे असं लोकांच्या घरात आहे ना खोटं सांगितलं कसं होतं तसं गपचीप बघून काही खोटं सांगत नका जाऊ,
डेपुटी अहो तुम्ही एखाद्याला लबाड नाव पाडू पाडू त्याला लबाडीत काढू नका. माझं अंतकरण एकदम शुद्ध आहे, मी कोणाच्या लावालाव्या करीत नाही, पण
माहिती ना आम्हाला.
हा सगळ्याला माहिती आहे.
जी नजरेने पाहिले तेवढं सांगत असतो.
हा आता झालं, पण आता इथून पुढं गजरा मोहब्बत वाला
हो बतवाला
नका नको, गजरा रद्द,
अखियों ने ऐसा डाला गजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान.
जान गेली असती माहेराला.
कुर्बा.
या या, मी येतो हातपाय तोंड धुवून.
या या आमरस खायला या.
ए परत का वावरी काही नाव काढलं तर तुला ना निघ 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 निघ.
जा- जाऊ.
आयला, नुसतं माझ्या वावराव नजर.
डिग्याव हे तळ टाकून घ्याय कांद्यावर का रुपये?
कोणाला ओरडायला लागले?
अहो ते ते कांदे टाकायचे होते तळट कोण का?
जर मानावर पण आवाज द्या ना.
तुमचं नवरा इकडे कुठे?
अहो सकाळी त्यांनी मला म्हणले की डिपुटीच्या रानामध्ये मी कामाला आहे, आता येताना माझ्याकडे पैसेच नाही, म्हणलं चला आता तिथे जाऊन पैसे घेऊन यावे.
काय माया रानात कामाला आठ दिवस झाले माया रानात कामच नाही.
हा
डिगेने त्यांनी सगळं करून ठेवलंय. आणि मायाकडं
काय खोटं बोलता, तीन दिवस तीन दिवस झालं मानावर घरातून डबा नेतो आणि डिपुटीकडे कामाला चाललो म्हणून सांगतात.
अहो द्रुपदाई मी कायला खोटं बोल, देवा शपथ माया तिथं कामच नाही आणि माहिती तिची तीन चार दिवस गाठ नाही.
अरे देवा, म्हणजे तीन दिवस झालं माणूस माझ्याशी खोटं बोलतोय.
हा मला काय माहिती आता खोटं बोलतोय खरं बोलतोय, पण माझ्या इथे तीन दिवसापासून आला नाही.
नक्की?
हा नक्की. तर तुम्ही कुठल्या सुटल्या माझ्याकडेच पळता, तो काय माझ्याकडेच कामाला असतो काय तर बाहेरला?
अहो तुमच्याकडेच येतात ते.
नाही नाही माझ्याकडे नाही आला.
अरे देवा, बघते मग आता.
बघा कुठं गेला असेल ते. चाल.
हं.
अरे झाक ना, पाऊस आला उतरला.
ही काय वारं सुटलंय.
हो का बसला बाहेर?
अगं म्हटलं घरामध्ये जर गेलं तर गरम होतंय, बाहेर बसलं बघ ना किती वारं सुटलं. काय म्हणते?
ऐका ना, माझ्या नवऱ्याला बघितलं का तुम्ही?
मी कशाला बघू तुझ्या नवऱ्याला?
अहो पडीक धडी तुमच्याच इथं आलेले असतात ते.
नाही नाही आज इकडे नाही आले ते.
खरं सांगताय का काय?
नाही ग बाई रुपा, मी तुला का बरं खोटं बोलू?
काय बया, डिपुटीकडे गेले, डिपुटी म्हणतात माझ्याकडनं आले, तुम्हाला विचारलं तुम्ही म्हणताय नाही. कुठे गेला असं माझ्या नवरा बाई?
तुला काय म्हणते, कुठं चाललंय?
मला म्हणले की तीन दिवस झाले मी डिपुटीच्या शेतात कामाला जातोय. डिपुटी म्हणले तीन आठवडे झाला आमच्या दाराला सुद्धा आलेलं नाही ते.
तुला एक सांगू का?
हा
मी सांगते, चल ते कुठं असतील तुला दाखवते. चाल चाल ग तू, मला माहिती ना ते शामराव ते किती चालू आहे दोघं जण, मला त्यांचे अड्डे माहिती.
अयो तुम्हाला काय माहिती?
चाल चाल ग, तुला पाहिजे ना तुझा नवरा.
अयो तुम्हाला माहिती होय? हा चला चला.
चाल पंचायती नको करू. अगं रुपा, जरा नवरा हातात धरायला शिक.
अहो आता किती हातात धरू, आता काय पदराला बांधू का? जसं त्यांच्यावर लक्ष ठेवते कुठं निघून जात्यात काय माहिती.
अगं तुला नाही माहिती ते शामराव आणि ते जालू भाऊजी काय बनेलेत म्हणून. अगं ते कधीच एका ठिकाणी गेले आणि तिथं काम केलं असं होऊच शकत नाही.
अहो पण बघा ना, त्यांनी मला म्हणले तीन दिवस झालं घरातून डबा नेत्यात, मी डिपुटीच्या घरी काम करतोय म्हणतात. डिपुटीला विचारतो कुशल नाही म्हणत, पण सापडतील नाही तर त्यांनी.
अगं तू चल माझ्यासोबत, तुला सांगितलं ना, मला माहिती कुठे बसत असते. चल तू, अगं चल.
बरं होईन.
मी तुझा ग मी ग राजा नाही आ. अयो बाबा बाबा बाबा, हे वाघीण इकडं काय करते? ज्याला एका झटक्यात काम करीन. श्याम्या, ए श्याम्या, वाघीण आली, वाघीण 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 आली.
काय? अरे चल ना मग, काही दे आपल्याला.
आरती नाही, खोटी खोटी वाघीण, माझ्या घरची वाघीण भो. त्या वाघिणी पुढे ह्यो वाघ सुद्धा फिका पडतोय.
तिला कुठे घाबरतो मग तू? मला वाटलं खरंच वाघीण आली का काय.
नाही नाही, ती लय डेंजर आहे भाऊ वाघीण. मी तिच्या पुढे गेलो ना शांत होतो भाऊ.
इकडे आली कस काय पण?
कस काय? अरे सुगंधाला काय काम आहे? ती रिकाम टेकडी बसलेली नाही ती घरी, तिनेच आणलेली असन त्या सुगंधानी.
शंभर टक्के जायला तुला सांगतो, ही सुगंध आहे ना, हिलाच माहिती आहे आपण इकडे येतो म्हणून फक्त, नाही तर गावात कोणालाच माहित नव्हतं इकडे.
हा. नाही.
तुला सांगतो एक काम करू, या सुगंधाला चांगलं झापडू आपण आधी आणि मग तो या बायकोला.
काय? अरे झापडी तो काय येरी देव टाकून मुळी सारखी.
येडा आहे का तू? मेली बिली तर परत आपल्याला जेल भोगावं लागेल.
मग आता
तू चल तड की चल बरोबर त्या पर्यंत.
चपला का?
मी बघते इथंच असणार, शंभर टक्के इथंच येते. एक काम करतो रुपये, तू ना ह्या इकडून जाय आणि मी इकडून जाते.
काय माहिती. हा अयो मी एकटीच.
एकटीच म्हणजे मी पण एकटीच चालले ना मग.
बर ठीक आहे जाते.
रुपये ए रुपये,
अयो कुठं आवाज येतोय?
अगं रुपये मागा पळ.
पळ, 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 पळ.
ए रुपये,
पण बाया मी का पळते? सुगंधाताई तुम्ही मला का पळ म्हणले?
अगं रुपये मला एकटीला सोडून इकडे निघून आली, तुला म्हटलं मला घेऊन पळत ये म्हणून. अगं तुला काय सांगू, ते दोन कोणतरी लुटेरे भामटे होते, त्यांनी असं गोनपट घेतलं मला, असं येण्यासारखं मारलं किती का वरतून. अगं काय सांगू, नशीब मी पळाली नाही तर मी तिथंच मेली असते आता.
अयो अयो तुम्हीच मला म्हणले तिकडे बघायला जमून. चला बाबा.
चला चल घरी चल.
अहो पण चला काय मानावराला बघायचंय ना.
अहो माहिती तो नवऱ्यासाठी काय मारती काय आपल्याला. चल तू घरी, येईन त्या येईन तो घरी, चल.
अयो अहो मानावरा लई
बया पळ पटकन. हे लागलं ग मला.
लागलं. जाऊ दे घरी गेल्यावर मी चोळून देईन.
हा
अहो, देते ना काय खोटं बोल.
त्या नवरा कुठं झालं त्याला बघायला गेलो मला फटके बसले.
हो
इकडे कुठे राहणार तुम्ही?
ए पारे, इकडे काय करते तिच्या सोबत?
इकडे काय करते?
मग
आणि तुम्ही कामाला जाता म्हणता आणि कुठे हिंडता तुम्ही हो? हा सकाळी डबा घेऊन गेलेले, कुठे हिंडत होता यांच्या बरोबर?
कुठं माझी कामालाच हिंडतोय, कुठं हिंडतोय माझी?
हा हा कामाला हिंडतो. हा डिप्युटीला मी विचारलं तर डिप्युटी म्हणले तीन तीन दिवस काय तीन आठवडे झालं मला तोंड सुद्धा दाखवलं नाही, कामाला आलेलं नाही म्हणून.
कुठं?
तू डेपुटीकडे कुठं कामाला जातोय? माझ्याकडे कामाला आहे त्यो.
हा मी ह्याच्याकडे का
तुमच्याकडे कसं काय कामाला आहे? तुमच्याकडे काय शेती बीती का?
मग त्याला वाटेने घेतली, त्याने दुसऱ्याने दुसऱ्याने वाटेने दिली.
अहो वाट हा
कोणाची?
तो आपला सदा भाऊ नाही का त्यांचा, ते का तो चुलत भाऊ त्यो सखाराम.
चुलत भाव, चुलत भावचा चुलत भाव त्यांनी.
हा ते पिपळवली वाटणी.
हा
हा ते याला काम काही नाही, सुपरवायझर आहे तिथं, बाया लावतात कापाशी, कोण काम चुकार परत ते पाहिलाय फक्त त्यो.
नुसता बस होतो मग.
अहो पण मला म्हणत होते डेप्युटीकडे जातोय मी कामाला म्हणून. हा डबा
गल्लत झाली असन, डेपुटीच्या वावरात शेजारी म्हणला असन त्यो.
हा डबा ती बाया पैसे ठेवला इकडं
डबा कुठे? डबा
हा
आलता बी न्यायला, पण बी भेटले नाही आम्हाला.
हा असं झालं वय.
हा तू काय करते इकडे? हिच्या सोबत नका हिंडत जाऊ, झालं नाही घरी.
संशय घेतला जालू तुझ्यावर, एवढा कष्ट करतो तू, काय करा नाही तुझ्या बायको.
हा
काय आग लावायची काम करता हो? संशय घेतला म्हणे.
बर ठीक आहे, जाते मी घरी.
पारे गपचिप घरी जा बर का. या या बायासोबत हिंडू नको, तुला सांगतोय.
ये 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 बाया. हा
परत जरी इकडं फिरकली ना तर जाल्याचं इतकं वाईट नाही, एका चपलीत दात पाडून टाकीन.
अं, हा जाते.
हा जा जा जा
हा चल निघ.
चला बाया, चला.
चल.
चला बाया, कुठं नादी लाग.
हे सुगंधातला शानी आहे.
हा
चला ना बाया पटापटा, कुठे हे करता.
रुपये मला एक नाही कळा ना, ही माणसं इकडं आणि इकडून कुठून आलेत ग?
येऊ द्या बाया, कुठनं काही येईना. त्या माणसाने परत मला बघितलं ना कुत्रीच्या आई गत हाणन मला लय हाणतो घरात.
गप ग तू, तू चल काहीतरी घोटाळा आहे, चल चल.
मला भीती वाटते, नको मला मार.
आली राव सोबत, आता नाद नाही करायचा.
मी शेत नाही तुला सांगतो, गोल पण टाकून बर्र बर्र.
आता वाघीण चिगार पाहिला पळाली.
वाघीन वाघीन नाही, ती कोलीन झाली, कोलीन परत आठवडाभर काय इकडे वावरात फिरकायचीच नाही आयुष्यात का होती.
हा ओली बायको घाबरतीये, पण घाबरणावाला चाहिए. नाद नाही करायचं भाऊ जाल्याचा आणि श्याम्याचा.
विषयच नाही, विषयच नाही.
आता रोज येऊ आपण मस्त पैकी आणि इथे घेऊन येऊन बसू मस्त पैकी.
हा मग सुगंध बिना नाही लागायची आता कोणाच्या.
आता कोणा नादी लागत आहे? पुरी वाटली.
काय पळाली ती तुला सांगत.
मी पळालो पण थोडे सटकली रे श्याम्या.
डाव आणून घेतला नाही अड्या गावात आवडी चापड्याची परत ती.
ए नीट सांग. आली ना.
निवारणी
वा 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 वा, काय अरे तुम्हाला लाजा वाटतं का दोघांना? हा काम मध्ये तुम्ही इथं झकमारी करता, लाजा वाटायला पाहिजे तुम्ही. कुशाल मला मारलं ना तुम्ही येऊन?
कोणी
हा
कोणी
यांनी यांनी श्याम्या.
नाही नाही अहो बायको तरी सांगा बाहेर काढून इकडे कुत्रे मारत हिंडू राहिले तुम्ही.
नाही हो, मी मी काय नाही केलं मी.
तुमची काय म्हणे डेप्युटीच्या कामाला चालले
अहो सुगंधाताई बोलत काय बसताय ह्यांना तुडवा पहिलं.
यांच्या तर
पळाले.
तावडीतून सुटले. हा शामराव तर लगेच सुटला माझ्यातून, याला सोडत नसते. असं आणलं पाहिजे मेले मला. तुला काय सांगू, माझं डोकं पूर्ण दुखायला लागलं.
जाऊ द्या सुगंधताई. अहो हे जाणार आहेत कुठं, हे गावातलेच वाघ आहेत. तुम्ही ना वाघीन होऊन ह्यांना हाना श्यामभाऊजीला, आणि आमचा वाघ घरी आला की बघा कसे धोपटते. नाही त्याला वाघाचे शिळे केले ना, माझं बी नाव रूपा नाही. तुम्ही चला, मी आहे तुमच्या बरोबरीला.